पाहू शकता तुम्ही इथे नारळी पौर्णिमे स्पेशल आपण इथे छान अशी खीर बनवलेली आहे. खिरीचा सुगंध एकदम छान दरवळतोय. केसर घातलेलं आहे ना, केसरचा सुगंध ना असा छान दरवळतोय. पाहू शकता तुम्ही कलर पण छान आलेला आहे. आणि शेवयांची खीर आपण कशी बनवली ते आपण आता पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी अर्धी वाटी शेवया घेतलेल्या आहेत आणि ह्या शेवया भाजलेल्या आहेत. इथे बदामचे काप करून घेतले, काजूचे काप करून घेतलेले आहेत आणि काही मनुके घेतलेले आहेत. वेलची पूड आणि जायफळ पूड एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्हाला जायफळ नसेल आवडत तर तुम्ही वेलची पूड घ्या. साखर इथे मी 3 चमचे घेतलेले आहे. तुम्ही गोड खात असाल तर जास्त घ्या, म्हणजे अर्धी वाटी घ्या. अर्धी वाटी शेवया आहेत तर अर्धी वाटी साखर घ्या. केसर घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर इथे दूध बघा तापाला ठेवलेलं आहे. दूध हे म्हशीचं दूध आहे, मस्त क्रीमी दूध आहे. साय पण याला छान आलेली आहे. आणि आता आपण यामध्ये ना केसर घालूया. केसर कसं दुधामध्ये छान असं ना उकळल्या गेलं ना की दुधाला रंग पण छान येतो, मस्त असा पिवळसर रंग येतो आणि केसर छान असं त्यामध्ये शिजल्या जाईल. आता आपण इकडे शेवया भाजण्याची तयारी करूया. जरी शेवया भाजलेल्या असल्या तरीसुद्धा आपण तुपावरती त्या भाजून घ्यायचा. तोपर्यंत इथे दूध आपलं छान उकळेल. तर इथे कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम थोडं वितळायला लागलं का त्यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहेत आणि शेवया साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. शेवया अशा छान अशा परतून झाल्या की त्यामध्ये आपण काजू आणि बदामचे काप केलेले आहेत तर ते घालून घेऊया आणि त्याचबरोबर मनुकेसुद्धा घालून घेऊया आणि ते सुद्धा 2 ते 3 मिनिट ना छान असा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा ना किती सुंदर सुरेख असं आपल्या शेवया दिसतात ते बघा, मस्त भाजल्या गेलेले आहे ना, सोनेरी रंग आलेला आहे. दूध पण इथे आपलं छान असं उकळल्या गेलेलं आहे आणि केसर घातल्यामुळे कसं त्या दुधाला असं सुगंध छान सुटलेला आहे आणि रंग पण बदललेला आहे. आता माझा मोबाईल जरा ब्लर दिसतो ना म्हणून तुम्हाला ते दिसत नाही, नाहीतर दूध एकदम पिवळसर असं दिसतंय. इथे बघा छान अशा आपल्या शेवया परतून झालेल्या आहे, रंग पण बदललेला आहे आणि काजू बदाम पण छान असे परतल्या गेलेले आहेत. तर आता आपण यामध्ये दूध आहे ना ते घालून घेऊया, कारण की डायरेक्ट मी दूध यामध्ये नाहीतर तुम्ही कसं उकळलेल्या दुधामध्ये सुद्धा भाजलेल्या शेवया आणि ड्रायफ्रूट्स घालू शकतात, पण इथे मी दूध याच्या शेवयांमध्येच ओतून घेते, कारण कढई आहे ना रुंद आहे ना म्हणून. तर हे बघा इथे छान असं दूध घालून घेतलेलं आहे. आता ते छान असं परतून घ्यायचं दूध चांगलं.
पण त्याला उकळी येऊन द्यायची आणि छान असं शेवया आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. तर आता इथे आपण या स्टेजला आपण इथे साखर घालून घेऊया, म्हणजे साखर कशी छान त्यामध्ये विरघळल्या जाईल. आता साखर कसं तुम्ही जर गोड खात असाल ना तर साखर तुम्ही जास्त घ्या. इथे आम्ही कमी गोड खातो ना, त्यामुळे कसं मी इथे कमी साखर घेतलेली आहे, पण तुम्ही इथे अर्धी वाटी साखर घेऊ शकतात. आणि 4 ते 5 माणसं सहज ही खीर खाऊ शकतात. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ना ट्राय करा. खीर तर अप्रतिम झालेली आहे चवीला, बघू शकता तुम्ही. एकदा तुम्ही अशी पद्धत वापरा आणि करून बघा, खरंच छान लागते खीर. केसर असेल तर केसर घाला, नसेल तर तुम्ही केसर स्किप करू शकतात आणि जायफळ नसेल आवडत तर तुम्ही वेलची पूड घालू शकतात. इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला इथे पातळ वाटतं, पण जशी जशी आपली खीर शिजत जाते ना, आटत जाते, तशी ती घट्ट होते. तर तुम्ही थंड आणि शिवाय थंड झाल्यावर पण खीर ना घट्ट होते. तर तुम्ही ही खीर थंड करून पण खाऊ शकता किंवा गरम पण खाऊ शकता. तुम्हाला थंड खायची असेल तर तुम्ही खीर फ्रीजमध्ये ठेवून ती नंतर थोड्या वेळाने थंड झाल्यावर खाऊ शकतात. चव गरम खिरीची पण चव छान छान लागते आणि थंड खिरीची चव पण छान लागते. आता आपण इथे ना सर्वात शेवटी वेलची पूड आणि जायफळ पूड आपण खिरीमध्ये घालतोय. कसं जायफळमुळे आणि ना वेलचीमुळे कसं तो सुगंध छान येतो आपल्या खिरीला. आता आपण 7 ते 8 मिनिट आहे ना खीर चांगली अशी उकळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. आता खीर आपली झाली, हे आपल्याला म्हणजे शेवया शिजल्या हे आपल्याला कसं कळेल, तर ज्या वेळेला ना शेवया आपली खीर तयार होते, शेवया शिजतात, त्यावेळेला ना त्या अशा वरती येतात. पाहू शकता तुम्ही इथे आपलं खीर अशी आटलेली आहे आणि घट्ट पण झालेली आहे. तुम्हाला जर पातळ ठेवायची असेल तर तुम्ही पातळ पण ठेवू शकता. तर बघू शकता तुम्ही इथे आपल्या शेवया पण छान शिजलेल्या आहेत आणि कशा मस्त वरती आलेल्या आहेत. इथे आपली खीर तयार झालेली आहे. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध तर एवढा घरात दरवळतोय ना खूपच. आता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा आणि ना तुम्ही पण छान अशी खीर बनवा आणि खा. धन्यवाद.